shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वीस एप्रिल, वार शनिवार आणि आज आलेले आहेत हनुमान जयंती. तसेच आज chaitrapornima देखील आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. असं म्हटलं जातं की या पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस हनुमान जन्म उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. chaitrapornima ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या चैत्र महिन्यामध्येच आपण चैत्र नवरात्र देखील साजरी करत असतो. तसेच हा महिना आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर या चैत्र महिन्यामध्ये येणारा प्रत्येक सण हा देखील खूप विशेष असतो. तसेच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान सत्यनारायण, माता लक्ष्मी आणि भगवान हनुमान यांची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती उतरत असते. तिची सेवा, उपाय उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराचं गोकुळ हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू ही संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात, कारण या दोन्ही तिथींना आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. तर पहा, आपल्या घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल तर आपल्या घरामध्ये कधीच लक्ष्मी प्रवेश करणार नाही आणि म्हणून आपल्या घराची कधीच प्रगती होणार नाही. आणि म्हणून मी जे काही उपाय तुम्हाला सांगणार आहे तर ते उपाय तुम्हाला आज चैत्र पौर्णिमेला करायचे आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत आणि हे दोन्ही उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचे आहेत. आज हनुमान जयंती आहे तर एक असा उपाय सांगणार आहे तो फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे हनुमान जयंतीला. आणि जो दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला करू शकता.
व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उतारे आहेत आणि उतारे हे नेहमी संध्याकाळी केले जातात, कारण पहा दिवसभरामध्ये दिवस हा चढत जातो आणि संध्याकाळी दिवस हा उतरत चालतो, म्हणून उतारे जे आहेत तर ते नेहमी संध्याकाळीच केले जातात. तर पहिला उपाय जो आहे तर तो आपल्या घरातील नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, दोष दूर करण्यासाठी करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये काही मतभेद असेल, भांडण असेल, क्लेश असेल किंवा पैशांच्या आर्थिक अडचणी असेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, घरात सतत आजारपण असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलं हट्टीपणा करतात, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय या वेळेमध्ये करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर तुम्हाला थोडंसं मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ असेल तर आवर्जून खडे मीठच घ्या, नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. सोबतच तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये काळे तीळ हे असतातच, तर चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ तुम्हाला चुकूनही घ्यायचे नाही. यानंतर तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची घ्यायची आहेत. यानंतर या पाच वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत. यापैकी तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर हरकत नाही, तुम्ही दोन वस्तू असेल, तीन असेल किंवा अगदी एक असेल तरीही तुम्ही घेऊ शकता. या सर्व वस्तू आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये घेतल्या तरीही चालेल, म्हणजे त्या आपल्या हातून खाली पडणार नाही. या ज्या वस्तू आहे ना, या वस्तू नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, अलक्ष्मी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे की लवंगा या घरातली नकारात्मकता दूर करतात. मीठ, तीळ हे सुद्धा हेच काम करत असतात. यानंतर ह्या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. अगदी तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असेल किंवा मोठ्यातली मोठी व्यक्ती असेल तर सर्वांवरून तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. दोष हे फक्त घरातील लहान मुलांनाच लागतात असं नाही, तर घरातल्या मोठ्या व्यक्तींना सुद्धा दोष जे आहे तर ते लागत असतात. जर आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीची प्रगती होत असेल तर आपल्या आजूबाजूचे अशी काही जळाऊ लो लोकं असतात, त्यांना आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती झालेली देखवत नाही आणि अशा लोकांची नजर, दोष जे आहे तर ते आपल्या घरातल्या सदस्यांना लागत असतात.
तसेच दोष हे घराला सुद्धा लागत असतात आणि जर घराला दोष लागले तर संपूर्ण कुटुंबाला दोष लागत असतात, संपूर्ण कुटुंबाला त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ह्या वस्तू उतरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना या वस्तू टच करायच्या आहेत. टच करत असताना तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ह्या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन त्या दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, त्या कुठे पडल्या कशा पडल्या, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत, स्वामींचं दर्शन करायचं आहे आणि जी काही तुमची नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने उपाय करायला सुरुवात केल्यानंतर कोणाशीही बोलायचं नाही. जेव्हा हा उपाय करून होईल, स्वच्छ हातपाय धुतल्यानंतरच तुम्हाला इतर लोकांशी बोलायचं आहे. अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. नक्की करून पहा, तुमच्या घरामध्ये कितीही अडचणी, नकारात्मकता, इडापिडा असेल तर ती शंभर टक्के या उपायाने दूर होईल. यानंतर दुसरा उपाय जो आहे तर तो तुम्ही हनुमान जयंतीलाच करू शकता. तो देखील आज आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला उपाय करण्यासाठी एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर हा नारळ आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. जिथे प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. नसेल मूर्ती फोटो तर फक्त देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर त्या नारळाला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर नारळाला हात लावायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान हनुमानांचं नामस्मरण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करू शकता. यानंतर हा नारळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि स्वतःवरूनच तुम्हाला आपल्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. स्वतःनीच स्वतःवरून ओवाळायचा आहे, दुसऱ्या व्यक्तीला ओवाळून घ्यायला लावायचा नाही. स्वतःच्याच हातामध्ये हा नारळ घ्यायचा आणि स्वतःवरून सात वेळा ओवाळून घ्यायचा. यानंतर हा नारळ परत खाली ठेवायचा नाही, तसाच हातामध्ये घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल, हनुमानाचं मंदिर असेल तर त्यांच्या चरणी जाऊन अर्पण करायचं आहे. तिथेच मंदिरामध्ये बसून तीन वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. बघा, या दिवशी हनुमान चालिसा वाचल्याने किंवा ऐकल्याने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी ह्या नष्ट होतात. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात.
आणि म्हणून आपल्याला ही सेवा करून आपली पुन्हा एकदा इच्छा जी आहे तर ती भगवान हनुमानांना सांगायची आहेत. हे दोन्ही उपाय आपल्याला आज संध्याकाळीच करायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही चुकूनही करू नका. तसेच स्त्रिया गर्भवती असेल म्हणजेच प्रेग्नेंट असेल तर प्रेग्नेंट महिलांनी सुद्धा हा उपाय करू नये. हा उपाय फक्त तुम्ही स्वतःसाठीच करू शकता, इतर लोकांसाठी तुम्ही हा उपाय करू शकत नाही. म्हणजेच आई असेल तर आई आपल्या मुलासाठी हा उपाय करू शकत नाही किंवा मुलगा आपल्या आईसाठी हा उपाय करू शकत नाही. केला तरी तुम्हाला कुठलंच फळ प्राप्त होणार नाही. स्वतःनेच स्वतःसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. शंभर टक्के तुम्हाला या उपायाचं शीघ्र फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.